नमस्कार. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षा पंचवीस मेला चोवीस मे पासून चालू होत आहे. तर मित्रो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच एन ई पी दोन हजार वीस हा एक त्यामधील महत्त्वाचा घटक आहे. मित्रो, हा व्हिडिओ मी याच्या आधी एकदा अपलोड केला होता, मात्र त्यामध्ये ऑप्शन वाचल्यामुळे खूपच रटाळ असं तो व्हिडिओ वाटत होता. बऱ्याच जणांचे कमेंट वाचल्यावर मला वाटलं की केवळ उत्तरांसहित हा व्हिडिओ शेअर करावा, म्हणून पुन्हा हा व्हिडिओ रेकॉर्ड करून मी अपलोड करीत आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, नवीन शैक्षणिक धोरण कधी जाहीर झाले? आणि बरोबर उत्तर आहे दोन हजार वीस. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये कोणती शैक्षणिक रचना प्रस्तावित आहे? आणि बरोबर उत्तर आहे पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार. पुढचा प्रश्न आहे, एन ई पी दोन हजार वीस नुसार शिक्षणाचे मुख्य माध्यम कोणते असावे असे सांगितले आहे? आणि बरोबर उत्तर आहे मातृभाषा किंवा प्रादेशिक भाषा. पुढचा प्रश्न आहे, एन ई पी दोन हजार वीस मध्ये शाळांमध्ये मूल्यांकन कशा प्रकारे होणार आहे? बरोबर उत्तर आहे समवयस्क स्वतःचे व शिक्षकांकडून. पुढचा प्रश्न आहे, एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत कोणती संस्था उच्च शिक्षणासाठी स्थापन होणार आहे? आणि बरोबर उत्तर आहे एच ई जी सी म्हणजेच Higher Education Grants Council. N E P दोन हजार वीस नुसार कोणत्या वयोगटासाठी पूर्व प्राथमिक शिक्षण आवश्यक आहे? आणि बरोबर उत्तर आहे तीन ते सहा वर्ष. एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत कोणती नवीन परीक्षा घेतली जाणार आहे? आणि बरोबर उत्तर आहे एन टी ए द्वारा common entrance test. N E P दोन हजार वीस मध्ये शिक्षकांसाठी किमान शैक्षणिक पात्रता कोणती आहे? आणि बरोबर उत्तर आहे B Ed. N E P दोन हजार वीस मध्ये शिक्षकांसाठी सतत व्यावसायिक विकासासाठी काय सुरू होणार आहे? आणि बरोबर उत्तर आहे निष्ठा. पुढचा प्रश्न आहे, एन ई पी दोन हजार वीस नुसार कोणती संस्था शालेय अभ्यासक्रम तयार करेल? आणि बरोबर उत्तर आहे N C E R T. N E P दोन हजार वीस मध्ये बॅगलेस डेज म्हणजे काय? तर बरोबर उत्तर आहे बस्तारहित दिवस, कौशल्य, कला, फील्ड व्हिजिट यांसाठी.
पुढचा प्रश्न आहे, उच्च शिक्षणात प्रवेशासाठी एकत्रित परीक्षा कोण घेईल? बरोबर उत्तर आहे N T A, National Testing Agency. N E P दोन हजार वीस मध्ये कोणत्या गोष्टीवर भर आहे? आणि बरोबर उत्तर आहे एकविसाव्या शतकातील कौशल्य, critical thinking, creativity. B Ed course N E P नुसार किती वर्षाचा आहे? आणि बरोबर उत्तर आहे चार वर्ष. शिक्षकांचे प्रोफाईल स्टँडर्ड कोण ठरवेल? आणि बरोबर उत्तर आहे N P S T, National Professional Standards for Teacher. विद्यार्थ्यांचे मूल्यमापन कसे होईल? आणि बरोबर उत्तर आहे फॉर्मॅटिव्ह अँड सुमॅटिव्ह. एन सी एफ टी चे पूर्ण रूप काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे National Curriculum Framework for Teacher Education. H E G C म्हणजे काय? आणि बरोबर उत्तर आहे हायर एज्युकेशन ग्रँट्स काउन्सिल. व्यावसायिक शिक्षण एन ई पी नुसार कोणत्या इयत्तेपासून सुरू होईल? आणि बरोबर उत्तर आहे इयत्ता सहावी. एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रमाचा उद्देश काय? आणि बरोबर उत्तर आहे विविध राज्यातील विद्यार्थ्यात भाषिक सांस्कृतिक देवाणघेवाण. फाउंडेशनल लिटरसी अँड न्यूमरसी म्हणजेच एफ एल एनचा उद्देश कोणत्या वयात साधायचा आहे? आणि बरोबर उत्तर आहे तीन ते नऊ वर्ष. एन ई पी मध्ये शाळांना कोणता अहवाल तयार करावा लागेल? आणि बरोबर उत्तर आहे School Quality Assessment and Accreditation Framework म्हणजेच स्कॉप. आता सध्या आपण त्याबद्दलची माहिती भरत होतो. ओ डी एल म्हणजे काय? बरोबर उत्तर आहे ओपन अँड डिस्टन्स लर्निंग. शिक्षकांच्या निवडीची पद्धत कशी असेल? आणि बरोबर उत्तर आहे गुणवत्ता आधारित. एन सी एफ किती प्रकारात असतो? बरोबर उत्तर आहे चार. एन सी एफचा लॉंग फॉर्म राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा असा आहे. ई पी अंतर्गत किती एकसंध अभ्यासक्रम असणार आहे? आणि बरोबर उत्तर आहे शालेय स्तरावर एन सी एफ.
एन टी एचा लॉंग फॉर्म काय आहे? National Testing Agency. N E P वीस हजार दोन हजार वीस अंतर्गत निपुण भारतचा उद्देश काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे मूलभूत साक्षरता आणि अंकगणित कौशल्य विकास. पुढचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा समग्र विकास कसा साधला जातो? आणि बरोबर उत्तर आहे शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक घटकावर भर देऊन. एन ई पी नुसार शालेय अभ्यासक्रमात कोणत्या गोष्टीचा समावेश होणार आहे? आणि बरोबर उत्तर आहे कला, संगीत, योगा, व्यावसायिक शिक्षण. मातृभाषा शिक्षणासाठी शिफारस कोणत्या इयत्तेपर्यंत आहे? आणि बरोबर उत्तर आहे इयत्ता पाचवी. चार वर्षाच्या पदवी कोर्समध्ये किती स्तर आहेत? आणि बरोबर उत्तर आहे चार. एकूण किती वर्षांनी एन ई पी पुनरावलोकन होणार आहे? पाच वर्षांनी. टी ई टी मध्ये काय सुधारणा सुचवण्यात आली आहे? मूल्यांकनात सुधारणा व व्यावहारिक मूल्यमापन या सुधारणा सुचवण्यात आल्या आहेत. कौशल्य शिक्षणाला एन ई पी मध्ये किती महत्त्व आहे? बरोबर उत्तर आहे फारच महत्त्व. कौशल्य शिक्षणाला एन ई पी मध्ये फारच महत्त्व देण्यात आले आहे. एन ई पी नुसार शिक्षकांचे प्रशिक्षण कोणाद्वारे घेतले जाईल? आणि बरोबर उत्तर आहे N P S T. N E P नुसार शिक्षकांचे प्रशिक्षण एन पी एस टी घेणार आहे. एन ई पी दोन हजार वीस मध्ये समावेशकतेसाठी कोणते उपाय सुचवले आहेत? बरोबर उत्तर आहे दिव्यांग, आदिवासी, दुर्बल घटकासाठी योजना. एन ई पी दोन हजार वीस मध्ये समावेशकतेसाठी दिव्यांग, आदिवासी, दुर्बल घटकांसाठी योजना असे उपाय सुचवले आहेत. उच्च शिक्षण क्षेत्रात कोणती नवीन कल्पना सुचवली आहे? बरोबर उत्तर आहे मल्टी मल्टीडिसिप्लिनरी सिस्टीम. उच्च शिक्षण क्षेत्रात मल्टीडिसिप्लिनरी सिस्टीम सुचवण्यात आले आहे. राष्ट्रीय डिजिटल लायब्ररी राष्ट्रीय डिजिटल लायब्ररी कोणासाठी असेल? बरोबर उत्तर आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. राष्ट्रीय डिजिटल लायब्ररी सर्व विद्यार्थ्यांसाठी असेल.
वैकल्पिक करिअर पर्यायांची माहिती कशामुळे वाढेल? आणि बरोबर उत्तर आहे व्यावसायिक शिक्षण व इंटर्नशिप. वैकल्पिक करिअर पर्यायांची माहिती व्यावसायिक शिक्षण व इंटर्नशिप यामुळे वाढेल. येथे आपले सर्व प्रश्न संपले आहेत. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायचा आहे आणि असेच इतरही व्हिडिओ मी अपलोड केलो आहे, करत आहे आणि करणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.